गाड्या सोडा, गाड्या सोडा भया, गाड्या सोड, चाल सुटले बाय.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत गुरुपौर्णिमा यात्रेनिमित्त आणि कैलासवासी पैलवान सोमनाथ शेठ यादव यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील फायनल फेरा नऊ गाड्या, नऊ गाड्यांचा हा रणसंग्राम आहे.
अतिशय सुंदर अशी लढत आहे. कोण होणार एक लाख रुपयेचा मानकरी? काही इशारा जाऊ दे. अतिशय सुंदर काटोकी टक्कर लढत झाली. फायनलचा फेरा, डोळ्याचं पारणं फेटणारी लढत झाली.
कोण झाला प्रथम क्रमांकाचा मानकरी?
कोण झाला एक नंबरचा रोख रक्कम एक लाखाचा आणि चांदीच्या गदेचा मानकरी?
पंचांनी पंचांनी व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओ व्हिडिओ बघून निकाल द्या.
निकाली पंच पाच मिनिटं वेळ लागू द्या, फक्त निकाल एकदाच येऊ द्या.
ए मंडपवाले गुरु.
सोनू शेठ गुरु.